भाजपच्या पदाधिकाऱ्यांना एक प्रश्न आहे की आजच्या सर्वे बाबासाहेब आंबेडकर यांनी मोदी साहेबांना जी उपमा दिली, तुमच्यापर्यंत पोहोचली का, की ते देश विकायला निघाले? कशा पद्धतीने देश विकायला निघाले? त्यांनी जे टीका केली त्याबद्दल तुम्ही आम्हाला ते सांगू शकता की हे कुठं
आबा, आबा, एक लक्षात घ्या. मला ठीक आहे, मला एक सांगा, आज जर का तुम्ही पाहिलं तर जी अवस्था जगामध्ये श्रीलंकेची झाली, पाकिस्तानची झाली, आता तुम्ही जागतिक प्रश्न केला म्हणून सांगतोय, आज जर का तुम्ही भारताची परिस्थिती पाहिली तर मला वाटतं आर्थिक महासत्तेच्या बरोबरीने येते. जर विकायला निघाले असते तर आर्थिक परिस्थिती दुरुस्त नाही होत.
13वरून Pachora.
त्या 13वरून आपण पाचव्या स्टेजवर आलेलो आहे. जर का 15व्या टप्प्यावर गेलो असतो ना, तर आंबेडकर साहेबांच्या प्रश्नाला आपण उत्तर देऊ शकलो असतो की खरं आहे, कारण आम्ही 13व्या नंबरवर होतो, आता 15व्या नंबरवर आलो. परंतु आज 13व्या नंबरवरून 5व्या नंबरवर आलो, म्हणजे देश महासत्तेकडे वाटचाल करतोय, विक्रीकडे नाही. म्हणून मी जे म्हटलो ना की हे राजकीय टीका टिप्पणी ठीक आहे, तेवढ्यापर्यंत ठीक आहे, पण आज एक जगामध्ये वेगळ्या पद्धतीचा दबदबा आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे आज जर तुम्ही पाहिलं तर मला असं वाटतं की भारत असा एकमेव देश होता की जगातले सगळे शस्त्र आपल्याला विकत घ्यावे लागत होते. आज स्वतः इंडियाच्या नावाने, भारताच्या नावाने सगळे शस्त्रास्त्र तयार करणारी जर कुठला देश असेल तर तो भारत झालाय. त्याच्यामुळे त्या गोष्टींना काही तथ्य नाही.